F I R आणि एन सीमध्ये गोंधळ होतोय? तीस सेकंदात फरक समजून घ्या. F I R, first information report काय असते? गंभीर कॉग्निझेबल गुन्ह्याची पोलिसांकडे पहिली नोंद. उदाहरण चोरी, मारहाण, बलात्कार, खून, फसवणूक इत्यादी. पोलीस काय करतात? लगेच तपास सुरू करतात. आरोपीला अटक करू शकतात. कायदा C R P C section one fifty four अंतर्गत. महत्त्वाचे, F I R नोंदवणे पोलिसांसाठी बंधनकारक आहे जर गंभीर गुन्हा असेल. N C, non cognizable complaint काय असते? कमी गंभीर नॉन कॉग्निझेबल गुन्ह्याची नोंद. उदाहरणार्थ शेजाऱ्याशी वाद, लहानसा मारामारीचा प्रकार, शिवीगाळ, किरकोळ नुकसान. पोलीस काय करतात? त्वरित अटक नाही, कोर्टाची परवानगी घेऊनच तपास सुरू करतात. कायदा C R P C section one fifty five अंतर्गत. महत्त्वाचे, एन सी मुख्यतः भविष्यातील वाद टाळण्यासाठी पुरावा म्हणून ठेवली जाते. सोप्या भाषेत फरक मी केला तर लक्षात ठेवा, गंभीर गुन्हा असेल तर F I R आणि छोटा वाद असेल तर एन सी. अशी.